आज आपण सर्वजण साकुरीधामच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप, रासप आणि रिपाई आणि इतर 15 घटक पक्षाच्या वतीने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमधून आपल्या सर्व ग्रामस्थांना मला विनंती करायची की ही निवडणूक जिल्हा परिषदेपेक्षा वेगळी आहे. या निवडणुकीमध्ये आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. या निवडणुकीमध्ये आणि राज्याच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेची, देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे आणि म्हणून आपण कुठल्या भावनेच्या आहारी न जाता सारासार विचार करून आपण नक्की कुणाला मतदान करतोय, कशासाठी करतोय याचा विचार करून मतदान करावं. सर्वसाधारणपणे मतदाराला विचार करताना एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवायला पाहिजे. कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदान करताना आपण गेल्या 5 वर्षामध्ये त्या निवडणुकीसाठी मतदान केलं होतं. 5 वर्षापूर्वीसुद्धा आपण ह्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी मतदान केलेलं आहे. मग 5 वर्षापूर्वी मतदान करताना आपल्या काही अपेक्षा होत्या, आपल्या काही आकांक्षा होत्या की माझ्या मतदारसंघातून निवडून गेलेला खासदार माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी, माझ्या लोकसभा मतदारसंघासाठी काही विकास कामं करेल, आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, आमच्या अडीअडचणीला धावून येईल, आम्हाला कधी रात्री अपरात्री संपर्क करायचा झाला तर तो निवडून गेलेला उमेदवार आमच्या फोन घेईल. ह्या सगळ्या अपेक्षा करत असताना विकास कामं ही सुद्धा तुमच्या आमच्या दृष्टीनं मोलाचे महत्त्वाची असते. 5 वर्षामध्ये ज्याला आपण निवडून दिलं त्याने आपल्या गावामध्ये किती भेटी दिल्या, ज्याला आपण निवडून दिलं त्याने आपल्या गावामध्ये किती विकास निधी दिला, याचा सुद्धा सारासार विचार करताना आपण मतदान करताना विचार करायला हवा. आणि मग आपल्या ह्या तालुक्याचा अनुभव काय आहे, ह्या लोकसभा मतदारसंघाचा अनुभव काय आहे, आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो, ग्रामस्थ जेव्हा प्रश्न विचारतात आम्ही ज्याला निवडून दिलं ते आमच्या गावात आलेच नाही, गावात रुपयाचा निधी टाकला नाही. हा आवाज, हा आक्रोश फक्त जुन्नर तालुक्यातून नाही तर आंबेगाव तालुक्यामध्ये फक्त 2% सुद्धा गावाला निधी पडला नाही, शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा निधी आला नाही, विकास कामं झाली नाही. मग आपण निवडून कशाला दिलं? त्याच्यावर उत्तर असतं की खासदाराचं काम गल्लीमध्ये फिरायचं नसतं, दिल्लीमध्ये फिरायचं असतं. खासदारांनी गल्लोगल्ली गावोगावी भटकायचं नसतं, दशकर्गेला जायचं नसतं, बैलगाडा घाटात जायचं नसतं, खासदारांनी दिल्लीमध्ये जायचं असतं.
17 कोटीतला 80% निधी मागे.
आणि मग मला आपल्याला विचारायचं आहे, खासदारांनी जर दिल्लीमध्ये थांबायचं असेल तर थांबा ना, काय हरकत नाही. मग आम्हाला दिल्लीचा पण हिशोब द्या. 5 वर्षामध्ये आपण दिल्लीमध्ये किती दिवस राहिलात, मतदारसंघामध्ये किती दिवस राहिलात? आपले चेले आणि अंधभक्त सांगतात खासदार आमच्या गावाला नाही आले तरी चालेल, दिल्लीमध्ये प्रभावीपणे भाषणं करतात. अरे भाषणं करून ह्या देशात कोणाचे प्रश्न सुटलेत का? तुम्ही प्रभावीपणे भाषणाची मांडणी केली, मग त्या भाषणाच्या मांडणी करून कुठला प्रश्न सुटलाय मला जाहीरपणे त्यांनी उत्तर द्यावं. म्हणे बैलगाड्याच्या संदर्भामध्ये आम्ही मांडणी केली, भाषण केलं आणि मग सुप्रीम कोर्ट घाबरलं आणि मग सुप्रीम कोर्टाने बैलगाड्या शर्यती चालू केल्या ज्या 7 वर्ष बंद होत्या. अरे असं कुठं असतं का? आणि म्हणून ही केस लढण्यासाठी सुप्रीम कोर्ट लोकसभेमध्ये भाषण करून होत नाही, तर त्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये वकील द्या, त्याची कागदपत्र तयार करा, बैलगाडा शर्यतीत योग्य कशा आहेत, बैल कसा धावण्याच्या क्षमतेचा आहे, कायदा कसा मोडत नाही, ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या पाहिजेत. आणि त्या गोष्टी ह्या राज्य सरकारनं 2020 2 आणि 2020च्या दरम्यान लोकसभा सुप्रीम कोर्टापुढं मांडल्या आणि मग सुप्रीम कोर्टानं आपल्याला बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. मी भाषणं केली 6, मी मराठीतून भाषण केलं, इंग्रजीमधून केलं, हिंदीमधून केलं. हिंदीमधून 2 भाषणं केली, इंग्रजीतून एक केलं आणि मराठीतून एक केलं, ती फक्त बैलगाड्याच्या शर्यतीवर. पण त्याच्या व्यतिरिक्त मी सुप्रीम कोर्टात गेलो, मी हायकोर्टात गेलो, मी आंदोलनं केली, मी रस्त्यावर उतरलो आणि मग कुठंतरी त्या बैलगाडा शर्यतीला माझ्या काळात 2 वेळा बैलगाडा शर्यतीची बंदी उठवण्यामध्ये मला यश आलं.
आपण सांगता की दिल्लीमध्ये जर खासदारांना थांबायचं असतं, बरोबर आहे. मग आपल्या भागातल्या तरुणांना मला एक आव्हान करायचं आहे. आपण सगळेजण इंटरनेट पाहता, यूट्यूब पाहता, कम्प्युटरवर जाऊन अभ्यास करा, लोकसभेच्या वेबसाईटवर जा. 5 वर्षामध्ये खासदारांनी दिल्लीमध्ये किती दिवस आपल्यासाठी मतदारसंघासाठी काम केलं, किती दिवस लोकसभेमध्ये हजेरी लावली. 5 वर्षाचे दिवस होतात 1825. यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपले खासदार दिल्लीमध्ये फक्त 161 दिवस राहिले. 1825 दिवसापैकी फक्त 161 दिवस, बाकीचे 1700 दिवस कुठं गेले, कुठल्या गावात फिरले, कुठं गावभेट दौरा केला, कुठं जनता दरबार भरवला, कुठल्या गावात जाऊन नारळ फोडला, कुठल्या गावात जाऊन विकास कामं केली? उत्तर मिळेल काहीच नाही. मग आपल्याला पुन्हा त्यांना निवडून द्यायचं आहे. मला वाटतं अशा माणसाने जनतेला अगोदर जबाब द्यावा की मी काय केलं, हिशोब द्यावा मी काय केलं. नुसती भाषणं करायची आणि भाषणात सुद्धा कसा हिशोब द्यायचा हे नुसतं करून चालणार नाही. तुम्ही मला पाहिलंय, मी 15 वर्ष खासदारकी केली, 15 वर्ष प्रामाणिकपणे तुमच्याबरोबर राहिलो, विकास कामं केली, गावागावामध्ये पोचलो. एकही अख्ख्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधले एकही वाडी वस्ती नाही की जिथं मी 15 घरं आहे तिथं वस्ती आहे आणि अशा ठिकाणी मी पोचलो नाही. 15 वर्षात सगळ्या ठिकाणी पोचलो. दुर्दैवानं माझा पराभव झाला. पराभव झाला म्हणून मी खचलो नाही. मी पुन्हा लोकांमध्ये राहिलो, लोकांमध्ये उपलब्ध राहिलो, संपर्क केला आणि आज त्याचंच फळ म्हणून मी आज तुमच्यापुढं उभा आहे की मी ह्या निवडणुकीमध्ये ह्यासाठी उभा आहे, मला खासदार म्हणून मला खूप काय कमवायचं, खूप काय मिळवायचं म्हणून नव्हे, तर 20 वर्षाची माझी तपश्चर्या ही पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प पूर्ण व्हावा यासाठी 2005 सालापासून मी संघर्ष करतोय. 2005 ते 2018 13 वर्ष, 13 वर्षाची तपश्चर्या, 13 वर्षाचा संघर्ष, 13 वर्षाची लोकसभेतली भांडणं, सरकारबरोबर भांडणं, पत्रव्यवहार, बैठका या सगळ्या केल्या आणि 2018पर्यंत सगळ्या ह्या प्रवासामध्ये 2018ला ही रेल्वेचा DPR मंजूर झाला, DPR हे सगळं तयार झालं आणि दुर्दैवानं माझा पराभव झाला 2019ला. त्याच्यानंतर आजपर्यंत रेल्वे प्रकल्पावर एकही शब्दाचं एकही फाईल इकडचे तिकडं झाली नाही. आपले महाराज म्हणतात की 15 वर्ष काय केलं नाही, मी आता 2 वर्षात केलं. अरे रेल्वे प्रकल्प हा काय 2 वर्षात होण्यासारखा नसतो. एकही फाईलचा एकही कागदाचा तुकडा इकडनं तिकडं झालेला नाही. भोळ्या भाबळ्या जनतेला तुम्ही काही सांगाल की मी हे केलं, मी ते केलं. आपला खेड सिन्नरचा हायवे, ह्या हायवेसाठी सुद्धा 2008 सालापासून बांधलो. 10 वर्षानंतर आज कुठं आपण पाहताय हायवेचे बायपासे झालेत, खेडपर्यंत सगळा रस्ता झाला आहे चांगल्या पद्धतीनं. आता अडचण आहे आपली चाकणची. ह्या चाकणच्या ट्रॅफिकमुळे माझा पराभव झाला आहे, मला मान्य आहे. पण त्या चाकणच्या ट्रॅफिकमध्ये मार्ग काढण्यासाठी 2017मध्ये मी टेंडर काढलं होतं. नाशिक फाट्यापासून चांडोली फाट्यापर्यंतच्या टोल नाक्यापर्यंत, ज्यामध्ये चाकणचा 3 किलोमीटरचा फ्लायओव्हर, कुरुळीचा फ्लायओव्हर, मोशीच्या तिथला फ्लायओव्हर, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट करून 1000-1100 कोटी रुपयाचं टेंडर काढलं. दुर्दैवानं त्यावेळेला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्याच्यावर आक्षेप घेतला की आमच्या भागातून जाणाऱ्या हायवेचा आम्हाला मार्ग पसंत नाही आहे, आमची अलाइनमेंट ह्या बाजूचं भूसंपादन झालं नाही, तिथलं भूसंपादन व्हायचं आहे, चुकीचं भूसंपादन होतं आहे, चुकीचा मार्ग निवडला आहे, त्यामुळं आम्हाला म्हणजे नॅशनल हायवेला सांगून ते टेंडर कॅन्सल केलं. ते टेंडर माझ्याकडे अजूनही उपलब्ध आहे. मग मला एक सांगा, मी माझ्या काळात निदान टेंडर तरी काढलं होतं, ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जरी रद्द केलं असलं तरी त्याच्यानंतर 5 वर्षात एकही काम तिथं झालं नाही. चाकणची ट्रॅफिक आहे तशीच आहे, चाकणच्या ट्रॅफिकमध्ये वाढ झाली आहे, समस्येमध्ये वाढ झाली, तोडगा काही निघाला नाही, भाषणं करून काही होत नाही, हे यावरून आपल्याला स्पष्ट सांगावं वाटतं. रेल्वेचा प्रश्न, हायवेचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न. मला सांगा, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये तुम्हाला अचानक जाग आली, तुम्ही आक्रोश मोर्चे काढायला निघाले, ते सुद्धा शेवटच्या 6 महिन्यामध्ये. याचा अर्थ 6 महिन्याच्या अगोदर शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळत होता असंच काढायचा का? तुम्ही आंदोलन केली, पण त्यासाठी शेतकऱ्यासाठी आम्ही उभे आहे. तुम्ही नुसते प्रश्न निर्माण करताय, सरकारच्या पुढं प्रश्नाची मांडणी करताय. हे भगवान, अरे बाबा, असू दे, असू दे. तुम्ही फक्त आतापर्यंत प्रश्नाची मांडणी केली गेल्या 4 महिन्यामध्ये तुमच्या भाषणामधून शेतकऱ्याच्या समस्या मांडल्यात, पण सोडवण्याचा आपले काहीतरी तोडगा काढायला पाहिजे ना. नुसतं प्रश्न मांडून चालत नाही. तुम्ही जरी प्रश्न मांडले तरी आम्ही आमच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रापर्यंत आमच्या समस्या पोचवल्या, कांद्याच्या भावाच्या समस्या पोचवल्या, दुधाला भाव मिळत नाही त्या समस्या पोचवल्या. आणि गेल्या 8 दिवसापूर्वी 10,000 टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळालेली आहे. निर्यात बंदी जरी असली तरी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, राज्य सरकारनं प्रयत्न करून गेल्या 8 दिवसापूर्वी केंद्र सरकारचा निर्णय जाहीर झाला आणि 10,000 टन म्हणजे काही कमी नाही आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम केलं आहे. दुधाच्या भावासाठी 5 रुपये लिटर दुधाचं अनुदान हे आम्ही सरकारनं दिलं. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला तुमचा हक्काचा खासदार पाहिजे, तो तुम्हाला उपलब्ध असणारा पाहिजे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची की बाकी जास्त भाषण करायची वेळ नाही. आज दिवसभर दौऱ्यामध्ये आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून दौऱ्याला सुरुवात केली. जिथं जिथं जातोय गावोगावी लोकांचा प्रतिसाद अति मोठ्या प्रमाणात आहे. लोकांनी मिरवणूक काढली, वाजंत्री काढलं लावून आमचं स्वागत केलं. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची उपस्थिती ह्यावरून स्पष्ट दिसतंय की ह्या वेळेला ह्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा प्रचंड बहुमतानं विजय होणार हे स्पष्ट झालेलं आहे. मला आपल्याला पुन्हा विनंती करायची की एक वेळ मला पुन्हा संधी द्या. ह्या मतदारसंघामध्ये मी जी कामं आरंभ केली होती ती कामं पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ मोलाची आहे. म्हणून मला ह्या वेळेला महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मोलाचे आणि महत्त्वाचे आहेत. मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेल, सकाळपासून अतिशय नेटानं माझ्या सगळ्या महिला भगिनी ह्या दौऱ्यामध्ये खंबीरपणे आमच्याबरोबर सहभागी आहेत. महिलांची साथसुद्धा मोठी आहे. त्यामध्ये आमच्या भगिनी सुप्रियाताई लेंडे आहेत, उज्ज्वलाताई सेवाळे, कविताताई पवार, सुरेखाताई गाडगे, प्रियंका शेळके, वैष्णवीताई चतुर, सुनंदाताई भापकर, अक्षदाताई पानसरे, फुलाबाई साळवे, शीतलताई गोरे, सीमाताई रगतवान ह्या महिलांनीसुद्धा उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये सहभाग घेतला आहे. अजून बरेच दिवस जायचे आहेत, उन्हातान्हाचे दिवस आहेत. तुम्ही सगळेजण मला मोलाची साथ दिली त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ह्या येणाऱ्या 18 तारखेला मी माझा उमेदवारीचा अर्ज, बारामती मतदारसंघाचा उमेदवारीचा अर्ज, दोघंही उमेदवारीचे अर्ज पुणे जिल्हा कलेक्टर कार्यालयामध्ये 18 तारखेला भरणार आहोत. त्या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि 13 मेच्या रोजी आवर्जून मोठ्या प्रमाणात ह्या गावातून मताधिक्य मला मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.